समय संघर्ष न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत, परतीचा पाऊस धुमाकूळ घालत आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील हे गाव पाण्याच्या अत्यंत दहशतीखाली आहे. पहा या गावचा ग्राउंड रिपोर्ट.
तेरच्या पुलावर पाणी व्हायला लागलंय, किती पाणी व्हायला लागलंय आणि कोणाकोणाची काय परिस्थिती व्हायला लागली?
इथं तेर नदीवर पाणी खूप आलेलं आहे. पानवाडी जागजी रस्ता बंद आहे. आज एकादशीमुळे नागरिकांना खूप त्रास झालेला आहे. इकडे आमच्या दारात वगैरे पाणी आलं, इकडे पेठ चौकात आलेलं पाणी आहे.
किती गावचा रस्ता तुटला आहे?
जागजी पानवाडी रस्ता बंद आहे.
आणि इथल्या लोकांना काय पाण्याचा त्रास काय काय व्हायला?
पाणी त्रास म्हणजे यायला जायला त्रास होत आहे पाण्यातून.
रस्ता हे पूर्ण बंद आहे.
हा, रस्ता पूर्ण बंद आहे. आज थोडं पाणी कमी झाले आता आणि संध्याकाळी पाऊस वगैरे पडला तर आणि खूप पाणी वाढण्याची शक्यता आहे.
याच्यामुळे काय धोका होऊ शकतो का पाणी जास्त वाढलं तर?
हा, धोका होऊ शकतो ना. इकडे टपऱ्याने वगैरे पाणी वगैरे शिरणार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रशीद उमराव पटेल.
मग तुमची इथं ही टपरी आहे आणि आता आम्ही पाणी पाहिलं तेरच्या पुलाच्या कडाला आणि तुमच्या टपरीपर्यंत पाणी आलेलं आहे.
टपरी मध्ये होत.
मध्ये कधी सकाळी होतं का?
आज सकाळी होत, परवा दिवशी सकाळी होत.
तर ते पाण्याचा काही धोका आहे का तुम्हाला?
धोका आहे म्हणजे माझा माल सगळा माल 3, 4, 5 हजार रुपयाचा भिजला सगळा. अचानक पाणी आलं.
मग इथं आता काय पोलीस संरक्षण हे काय आलं का काय?
पोलीस संरक्षण सकाळी एक दोन वेळेस आले न दोन वेळेस गेले.
तुमचं नुकसान काय झालंय का?
नुकसान आहे काही सगळं असलं नुकसान झालं बघा. सगळं असलं सगळं माझं भिजून खाक झालं.
आता तुम्हाला पाण्याचा धोका तर आहे.
पाण्याचा धोका आहे.
आणि एकदम तुम्ही पुलाच्या कडाला इथं पाणी तुमच्या आता सध्या 20 फुटावर पाणी आहे नदीचं, तेरणा नदीचं.
हाय. हा.
काय तुमचे अपेक्षा काय काय सरकारनं काय करावं किंवा प्रशासनानं, ग्रामपंचायतनं काय करावं, तुमच्या अपेक्षा?
ग्रामपंचायत आता काय शेवटी आम्ही अतिक्रमणात जाऊ, पण काय कोणी त्याची कल्पना द्यावी. आमचं नुकसान भरपाई गरीबाची काहीतरी पोटा पाण्यासाठी बसला रोपा आणि काहीतरी मदत द्यावी.
तुम्हाला दुसरं काय शेती आहे का काय?
शेती नाही, काय नाही, म्हणून इथं रस्त्यावर बसून धंदा करायला.
तुमचं पोट पाणी ह्याच्यावरच आहे.
सगळं ह्याच्यावर आहे.
आता तुमचं नुकसान झालंय, शासनाकडून काही मदत मिळावी अशी तुमची अपेक्षा आहे?
नुकसान झालंय. अपेक्षा आहे.
या ठिकाणी वैशाली पान स्टॉल आहे, पुलाच्या कडाला आहे. काय नाव तुमचं?
दगडू गायगुडे.
तुमच्या एकदम पुलाच्या कडाला पानटपरी आहे.
आहे ना.
काय पाण्याचा धोका आहे काय आहे का तुम्हाला, काय वाटतं?
धोकाच आहे, धोका कसं नाही, धोका आहेच.
बरं, आता 4 दिवस झालं पुलावर पाणी वाहत आहे, लोकांची परेशानी होईल का, काय व्हायला ते?
परेशानी होईलीच आहे मग, होय. परेशानी म्हणजे काय, पाणीच आहे नाही.
काय काय परेशानी?
पाण्याचा धोकाच आहे आणि कशाचं काय?
रस्त्या पिस्त्या कुठला संपर्क तेरचा, कुठला कुठला संपर्क तुटलाय?
इथला संपर्कच काय.
मोतवाडी, रामवाडी, भंडारवाडी.
कुठला कुठला संपर्क तुटला?
रामवाडी, भंडारवाडी, मोतरवाडी, बुकनवाडी, आरणी.
ते तेरणा नदीला पाणी आल्यामुळं
बाजारला येत नाहीत लोक, बाजार बंद आहे.
बाजार भरला होता का नाही?
भरला होता स्टँडला.
बस स्टँडला जुन्या.
जुन्या बस स्टँडला.
बस स्टँड भरला होता.
हम्म?
बस स्टँड भरला होता, पण संपर्क तुटल्यामुळे लोक आले नसते.
चालेल.
तुमचं काय नाव?
दादा मोडवे.
काय करतो तुम्ही?
मी काय शेती करतो.
शेती करतो. शेतामध्ये कशी अवस्था आहे पाण्याची?
भरपूर पाणी आहे शेतात.
पाणीच आहे शेतात. उद्या आपण पाहणी करणार आहोत शेताची.
करा ना मग.
शेतामध्ये कोणाचं किती नुकसान झालंय, तर निश्चित तुमच्या शेतामध्ये येऊ पाणी करणार हो आपण पाहणी करू.
ठीक आहे.
बाबा, तुमचं काय नाव?
वैजनाथ बिटे.
काय करताय?
शेट मेंढर राखतो.
शेती?
शेती नाही.
नाही का? मग आता शेरडा मेंढराची या पावसाला काय परेशानी होईल का नाही?
लय बेजारी.
हा?
लय बेजारी, खायला नाही, काय नाही. हागायले वकाय लागले. लय बेजारी आहे ती.
तर चारा पाण्याची व्यवस्था?
काशीची अवस्था काहीच नाही.
मग काय शासनाने मदत करावी असं काय वाटतंय का?
हा, करा की.
हम्म?
होय.
करायला पाहिजे.
मग.
तुमचं काय नाव आहे?
वैजनाथ बिटे.
कुठले आहेत तुम्ही?
तेर.
तेरचे?
पेठ.
तेरपेठ.
हा.